इंदापूरमध्ये काही बॅनर वार रंगले. अगोदर हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावले, आमचं ठरलंय. त्याच्यानंतर दत्तात्रय भरणे यांनी बॅनर लावले, आमचं ठरत नसतं, फिक्स असतं. आणि नंतर बॅनर लागले, साहेब म्हणतील तोच आमदार. आणि आता परत काल बॅनर लागले, लक्ष नाही, फिक्स 2024 प्रदीप गारटकर. असे बॅनर वार दररोज रंगताना आपण पाहतो.
मला असं वाटतंय की बॅनरमुळे, ते छापल्यामुळे तिथल्या प्रिंटरला दोन पैसे मिळत असतील तर मला त्याचा आनंद आहे. पण इंदापूरची मायबाप जनता अतिशय सुज्ञ आहे. की जो निर्णय घेईल तो योग्यच असेल. जी व्यक्ती इंदापूरकरांच्या सुखदुःखात असेल, दुष्काळामध्ये त्यांना साथ दिली असेल, अशाच व्यक्तीला. आणि हे फक्त इंदापूरपुरतं सीमित नाही, महाराष्ट्राची आणि या देशाची जनता फार हुशार आहे. ते बरोबर त्यांना माहिती असतं कुणाला कधी कुठे मतदान करायचं.